पहिल्या सामन्यातला जीवघेणा पराभव आणि त्याच्यानंतर आता दोनच दिवस उरलेत आणि दुसरा कसोटी सामना होणार आहे आणि तो सुद्धा बॉक्सिंग डे मेलबर्न क्रिकेट ग्राउंडला. या सगळ्याचा विचार करता भारतीय संघापुढे आव्हानं फार मोठी आहेत. त्याचं कारण विराट कोहली आणि मोहम्मद शमी हे परत आलेले आहेत. कोहली हा पहिल्यांदा पिता होणार आहे म्हणून परत आलाय, शमीच्या हाताला दुखापत झाल्यामुळे तो परत आलाय. त्यामुळे खूप समस्या भारतीय संघापुढे उभ्या आहेत. याच्यातनं मार्ग संघ व्यवस्थापन आणि नवीन कप्तान अजिंक्य रहाणे कसे काढतात ही खरोखर चिंतेची गोष्ट आहे. मॅचला अजून वेळ आहे, प्रिव्ह्यूच्या वेळेला आपण अजून डिटेल डिस्कशन्स करू. पण मला असं वाटतं की पहिल्यांदा एका गोष्टीवरती भारतीय संघांनी लक्ष द्यायला पाहिजे. मला आठवतं दोन हजार सतरा सालची गोष्ट की ज्या वेळेला महेंद्रसिंग धोनी शेवटच्या कसोटी सामना खेळला होता आणि पत्रकार परिषदेत आलेला होता, तेव्हा त्याला मी प्रश्न विचारला होता की हमारी पूछ डॉबरमन जैसी उनकी पूछ हनुमान जैसी, ये समस्या हल कैसे होगी. याचा अर्थ आपली शेपूट ही पटकन संपते, आपले खालचे बॅट्समन जास्त काही करू शकत नाहीत. एक्झॅक्टली उलटं समोरच्या टीमचं होतं, समोरची टीमची शेपूट आपला छळ करते आणि ह्याच्याकरता ही समोर दिलेला एक तक्ता तुम्ही फक्त नजरेखालनं घाला म्हणजे तुम्हाला कळेल. आत्ताच्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यातला हा सामना सोडला तर बाकी आधीच्या दाखवलेले सगळे सामने मी कव्हर केलेले आहेत. दरवेळेला डोकं फिरायचं की समोरची टीमचे मुख्य बॅट्समन आपण आऊट काढलेले आहेत, आता पटकन ऑल आउट काढावा आणि संघाचं वर्चस्व, भारतीय संघाचं वर्चस्व सामन्यावरती व्हावं. पण तसं काही व्हायचं नाही. तळात ते फलंदाज आपला छळ करायचे, धावसंख्या वाढवायचे आणि नंतर भारतीय संघाच्या अडचणी या वाढत जायच्या. एक्झॅक्टली उलटं आपल्या शेपटाच्या बाबतीत आपलं शेपूट अजिबात वळवळत नाही हे बऱ्याच वेळा दिसून आलंय. त्यामुळे माझ्या मते दुसऱ्या टेस्टला सुरुवात होत असताना या मुख्य समस्येकडे संघ व्यवस्थापन आणि नवीन कप्तानाला लक्ष द्यायला लागेल.